मित्रांनो, बिग बॉस मराठीचा शेवटचा आठवडा खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. आता आगामी भागात ड्युटीवरून ankita आणि abhijeetमध्ये खूप जोरदार भांडण होणार असल्याचं पाहायला मिळणार आहे. nikkiची ड्युटी बदलून abhijeetने स्वतःकडे घेतल्यामुळे ankitaला राग आला आहे. नवीन प्रोमोमध्ये ankita abhijeetची ड्युटीवरून भांडण होत आहेत. ankita abhijeetला म्हणते की nikkiची टॉयलेटची ड्युटी बदलून तू स्वतःकडे घेतलीस आणि स्वतःची डायनिंग एरियाची ड्युटी तिला दिलीस, तर मग तू माझा विचार का केला नाहीस? तर abhijeet म्हणतो, माझ्याकडे ड्युटी आहे तर तुला काय फरक पडतो, तू तिच्याशी बोलून घे ना त्यावर. ankita म्हणते, तू तिच्याशी बरोबर जेंटलमॅन असल्यासारखा वागतोस. सोशल मीडियावर हा प्रोमो खूपच व्हायरल होत असून ankitaची बाजू घेतली आहे, तर abhijeetला डबल ढोलकी आहे असं अनेक प्रेक्षकांनी म्हटलं आहे. तर काहींनी ankitaला ट्रोल केलं आहे, ती इतर वेळी काहीच बोलत नाही असं अनेकांनी म्हटलं आहे. तर काहींनी abhijeet आणि ankita मुद्दाम nikkiच्या भोवतीच गेम खेळतात अशीही टीका केली आहे. आता या भांडणाचे पडसाद ग्रँड फिनालेमध्ये कसं पडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. माहिती आवडली तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.